नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 100 रुपयांमध्ये कापसाच्या पिकाला 100% लागणार दुप्पट माल. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त 100 रुपयांमध्ये कापसाच्या पिकाला 100% लागणार दुप्पट माल. पण असा कोणता तो उपाय आहे की जो उपाय वापरल्यानंतर फक्त 100 रुपयात आता कापसाच्या पिकाला 100% लागणार दुप्पट माल? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयांमध्ये आता कापसाच्या पिकाला 100% लागणार दुप्पट माल. पण फक्त 100 रुपयांमध्ये असा कोणता उपाय आहे की ज्या उपायामुळे आता फक्त 100 रुपयांमध्ये कापसाच्या पिकाला लागणार दुप्पट माल? या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपल्या कापसाच्या पिकाला दुप्पट माल लागण्याची आपली इच्छा असेल तर आपल्याला फक्त 100 रुपयांचा खर्च करायचा आहे. मग हा खर्च कशा पद्धतीनं करायचा आणि कधी करायचा की ज्यामुळे आपल्या कापसाच्या पिकाला फक्त 100 रुपयांमध्ये 100% लागणार दुप्पट माल, चला जाणून घेऊयात.
बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपलं कापसाचं पीक हे 40 दिवसांच्या वर पोहोचतंय त्या परिस्थितीमध्ये आपल्या कापसाच्या पिकामध्ये पाते लागण्याची अवस्था सुरू होण्याच्या तयारीत असते. या अवस्थेमध्ये आपल्या कापसाच्या पिकाला सर्वात जास्त गरज असते ती फॉस्फरसची, आणि जर ही गरज आपण परिपूर्ण केली तर या असणाऱ्या परिपूर्णतेमुळे आणि फॉस्फरसच्या उपलब्धतेमुळे आपल्या कापसाच्या पिकाला दुप्पट पाते लागतात. या दुप्पट पात्यांचं रूपांतरण दुप्पट फुलात होते. भविष्यात या दुप्पट फुलांचं रूपांतरण दुप्पट बोंडात होते. पण या सर्वांसाठी आपल्याला 100 रुपयाचा खर्च करावा लागणार आहे. हा खर्च कशासाठी? तर आपल्याला मार्केटमध्ये जाऊन 12-61-0 या नावाचं एक विद्राव्य खत आणायचं आहे. आता हे जे खत आहे मित्रांनो, याचा 1 किलोचा पाऊच मिळतो 100 रुपयाच्या आसपास. बस 1 किलोचा पाऊच आणायचा आहे मित्रांनो आणि एकराला त्या ठिकाणी फवारून घ्यायचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला 15 लिटरच्या पंपाला 100 ग्रॅम या ठिकाणी 12-61-0 हे विद्राव्य खत टाकायचे. जर या पद्धतीनं आपण काम केलं तर तुम्हाला 100% सांगतो मित्रांनो की यामुळे आपल्या कापसाच्या पिकाला 40 दिवसानंतर जी फॉस्फरसची आवश्यकता असते ती परिपूर्ण होणार आणि यामुळे आपल्या कापसाच्या पिकाला दुप्पट माल लागल्याशिवाय राहणार नाही. मग जर यावर्षी आपल्याला कापसाचं विक्रमी उत्पादन मिळवायचं असेल तर कापसाच्या पिकाला दुप्पट माल लागणं अत्यंत आवश्यक आहे. मग यासाठी मोठं मन करून 100 रुपयाचा हा खर्च करा आणि जर 100 रुपयाचा हा खर्च 40 ते 70 दिवसाच्या दरम्यान आपण केला तर आपल्या कापसाच्या पिकाला यावर्षी 100% लागणार दुप्पट माल. आणि आणखीन एक आनंदाची वार्ता की आपण या असणाऱ्या 12-61-0 चा स्प्रे कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही टॉनिक सोबत घेऊ शकतात. म्हणजे कापसाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या फवारणीमध्ये आपण 12-61-00 चा वापर करू शकतात. पण जेवढं लवकर तुम्ही फवारणी कराल तेवढं त्या ठिकाणी अत्यंत चांगलं होईल, कारण यामुळे एकतर आपल्या कापसाच्या पिकाला पाते जास्त लागतील आणि लागतील ते पाते अजिबात गळणार नाहीत. तर मित्रांनो, हा होता तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की कापसाच्या पिकाला फक्त 100 रुपयात आता 100% लागणार दुप्पट माल. पण कसा ते आपण पाहितला. मग आपण 100 रुपयाचा हा खर्च करण्यासाठी इच्छुक आहात का?
जर तुम्ही इच्छुक असाल तर ह्याचा स्प्रे घ्या मित्रांनो आणि त्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा की तुमच्या कापसाच्या पिकाला पाते ही जास्त लागली अथवा नाही आणि पात्यांची गळ अजिबात झाली नाही म्हणून. तर मित्रांनो, ही असणारी सर्वात महत्त्वाची आजची माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.